तर इथं आपली तयार आहे इडली सांबर आणि चटणी. किती मस्त झालेल्या इडल्या तर आपण बघितलेल्या आहेत. तर तुम्हाला अशी रेसिपी शिकायची आहे तर चला मग सुरू करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत इडलीचं पीठ कसं बनवायचं. आता आहे थंडीचे दिवस आहेत, पीठ फुगत नाही. अशा वेळेस तुम्ही कोणत्या पद्धतीने पीठ आंबवू शकता ते सगळं मी ट्रिकसोबत सांगणार आहे. तर चला मग मी इथे तांदूळ आणि डाळ भिजू घालते. थंडीमध्ये बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम असतो की पीठ आंबत नाही व्यवस्थित, त्यासाठी मी तुम्हाला खास ट्रिक सांगणार आहे. तर मी इथं या गिलासानं 4 ग्लास तांदूळ भिजू घालणार आहे. 2, 3, 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे राशनचे तांदूळ आहेत. राशनच्या तांदळाच्या इडल्या खूप छान होतात. तर इथे मी 1 ग्लास उडदाची डाळ घेणार आहे. 4 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ. तर इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तर बघू शकता मी इथं तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून याला 7 ते 8 तास भिजू घालून ठेवू. पाणी भरपूर घालायचं म्हणजे छान ते भिजते. आता हे मी याच्यामध्ये घालण्यासाठी एक वाटीवर पोहे घेतलेले आहेत. हे मी सकाळी भिजवून याच्यामध्ये टाकेन. तरी आपण आता 7 ते 8 तास भिजू घालून घेऊया. बघा आपले तांदूळ आणि डाळ छान मुरलेली आहे. 6-7 तास मी याला भिजवून घेतलेला आहे आणि एक वाटी आता पोहे भिजवून ठेवलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मिक्स करून मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून मी याला फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी तांदूळ आणि पोहे वाटून घेतलेले आहेत. या प्रकारे वाटून घ्यायचे. आता याच पद्धतीने मी सगळे तांदूळ आणि पोहे वाटून घेते, नंतर डाळ काढते. तर बघू शकता माझे तांदूळ आणि पोहे वाटून झालेले आहे. आता आपण या भांड्यामध्ये डाळ वाटून घेणार आहोत. आता मी डाळ मिक्सरला फिरून घेते. तर बघू शकता मी इथं डाळ काढलेली आहे. या पद्धतीने काढायची. तांदूळ आपण थोडे रवाळ वाटले होते, डाळ तेवढी रवाळ नाही वाटायची. या पद्धतीने स्मूथ टेक्स्चर काढायचं त्याचं. तर बघू शकता माझी इथं डाळ पूर्ण वाटून झालेली आहे. आता आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ. आता मी तुम्हाला ट्रिक सांगते कशा पद्धतीने थंडीमध्ये पीठ छान आंबवण्याची. तर या पद्धतीने पीठ छान मिक्स करून घ्यायचं, आपल्या हातानंच करून घ्यायचं, म्हणजे ऊब छान बसते त्याला.
तर मी छान मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्याने पण पीठ आंबवायला थोडी मदत होते. आता चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही हिवाळ्यामध्ये असं जाड कापड घेऊन याच्यावर असं पातेलं ठेवून असं झाकून याच्यावर काहीतरी वजन ठेवून याच्यावर परत काहीतरी झाकून असं आंबू शकतात. पण मी तुम्हाला आता नवीन ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकनं तुम्ही जर केलं तर तुमचं पीठ 100% छान आंबणार. तर चला मी सांगते ती ट्रिक. तर आता हे पीठ मी गव्हाच्या पिठामध्ये ठेवणार आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्वारीचं जास्त असेल तर त्याच्यात पण ठेवू शकता. पिठामुळे खूप छान ऊब मिळते त्याला आणि पीठ लवकर आंबते. तुम्ही हवं तर याच्यामध्ये बेकिंग सोडा घालून मिक्स करून ठेवू शकता. तर ही ट्रिक माझ्या फ्रेंडने सांगितलेली आहे आणि या ट्रिकनं मी हिवाळ्यामध्ये पीठ आंबवते. तर चला बघूत आता आपलं पीठ 4-5 तासामध्ये किती आंबतं. तर बघूयात आपलं पीठ कसं झालेलं आहे. 7-8 तास झालेले आहे काढून. तर बघू शकतात मैत्रिणींनो किती छान पिठाला जाळी आलेली आहे. तुमच्याकडे थंडी जर खूप असेल तर तुम्ही काढल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा टाकून तर बघू शकता किती छान फर्मेंट झालेले पीठ, किती बबल्स आलेले आहेत, किती हलकं झालेलं आहे बघा, किती छान जाळी आलेली, किती छान फर्मेंट झालेलं आहे आणि एकदम हलकं झालेलं आहे पीठ. आता आपण याची इडली बनवून घेणार आहोत. तर आपण आता इडली लावून घेणार आहोत. तुम्ही कधी पण या पद्धतीने करणार असताल तर मोठं टोप घ्या. माझा मोठा टोप होता म्हणून पिठामध्ये सांडलं नाही, नाहीतर हे पीठ पूर्ण पिठामध्ये सांडल आणि पीठ खराब होईल. तर आता आपण इडल्या लावून घेऊ. तर मी अगोदर या पात्राला असं तेल लावून घेते. तर मी आता इडली लावून घेते. एक एक पळी घालायचं याच्यामध्ये आपण. तर इथं माझी इडली लावून झालेली आहे. आता आपण 10-15 मिनिटं 10 मिनिटं याला होऊ देऊ. तर 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघू आपल्या इडल्या कशा झाल्या. तर चेक करून बघते झाले की नाही. चाकूला काही लागलं नाही म्हणजे आपली इडली छान झालेली आहे. आता मी गॅस बंद करून सर्व बाहेर काढून घेते.
तर बघू शकता, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि काढायच्या इडल्या. बघा किती छान, थोडी चिटकलेली नाही. तर बघू शकता किती मस्त झालेल्या आहेत इडल्या. तर आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त जाळी पडलेली आहे आपल्या इडलीला. आता आपण प्लेटमध्ये सर्व करू. इकडे मी याच्यामध्ये सांबार आणि चटणी का करून ठेवलेली आहे. याची रेसिपी नंतर मी तुमच्यासोबत शेअर करीन. आता आपण इडली सर्व करूया. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.